कसला वडा पाहिलं तुला? अरे मेंदू वडा म्हणत नाही रे त्याला, उडीद वडा म्हणते ती. ज्याला मेंदू नाही तीच खातो मेंदू वडा.
राम राम मंडळी, आज मम्मीने सकाळी नाश्त्याला इडली केली होती. माझ्या डब्यात भरली आणि श्लोकच्या डब्यात भरताना श्लोक म्हणला, आधी मला एक खायला दे, चांगली लागली तर नेतो म्हणला. मग मम्मीने त्याला डिशमध्ये इडली आणि सांबर दिलं आणि म्हणला असं खाता येत नाही, तुकडं करून दे. त्याला तुकडे बी करून दिलं. तर म्हणला तुकडं उचलता येत नाही, काट्याचा चमचा दे. वर जाऊन स्वतः काट्याचा चमचा घेऊन खाल्ली. आता म्हणला चांगली लागली, दे डब्यात. मग त्यांना शाळेत सोडलं. येताना आम्हाला ही पालखी गाठ पडली. आता जवळच आली आपली पंढरपूरची वारी. मग दुकानात आलो, आम्हाला म्हणलं इडली खायचे का? ती म्हणला माझी एक इडलीवर भागत नाही, मला अजून घेऊन ये जा. मग इकडे गेलो इडली सेंटरमध्ये, तिथनं जाऊन चार प्लेट इडली घेऊन आलो, त्याला दिलं. मग तिथनं शाळेवर गेलो. शाळेवर नवले पाहुण्यानं आपल्या गाडीला त्यांच्या एक नंबर कलर मगर मारून मस्त केली होते. मग संध्याकाळी दुकानात आपलं बसलो मॅच बघत. शुभमन गिल आउट झाला शतक मारण्या नादात. हार्दिक पांड्यानं सिक्स मारला नसता तर निवांत शतक केलं असतं. पण सगळेजण म्हणत होती मॅच हरते लवकर, रोहित आउट झाला, जसवाल आउट झाला म्हणून. जे क्रिकेटचे टू फॅन्स आहेत त्यांनाच माहीत आहे भारत ही मॅच जिंकणारच होता. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.